अंगणवाडी सेविका व मदतनीसांसाठी अत्यंत आनंदाची बातमी, ती म्हणजे अंगणवाडी सेविकांना पाच हजार तर मदतनीसांना तीन हजार रुपये मानधनवाढ, वित्त विभागाला प्रस्ताव दाखल. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. ग्रामीण भागातील अनेक शासकीय कामांना हातभार लावणाऱ्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना पाच हजार व तीन हजार रुपये मानधनवाढ देण्याचा प्रस्ताव महिला विकास विभागाकडून वित्त विभागाला सादर करण्यात आला आहे. बारा ऑगस्टपासून राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस मुंबईत हुतात्मा चौकात आंदोलन करीत आहेत. राज्यात एक लाख वीस हजार अंगणवाडी सेविका व साठ हजार मदतनीस आहेत. त्यांना बारा हजार रुपये मानधन आहे. मदतनीसांना आठ हजार रुपये मानधन आहे. त्यांच्या मानधनात वाढ व्हावी अशी गेली अनेक वर्षापासूनची मागणी आहे. आशा सेविकांच्या मानधनात दरमहा पंधरा हजार करण्यात आल्याने अंगणवाडी सेविकांच्या आंदोलनात बळ आले आहे. अंगणवाडी सेविकांना पाच हजार तर मदतनीस यांना तीन हजार रुपये वाढ देण्यात यावी असा प्रस्ताव महिला विकास विभागाने वित्त विभागाला दिला आहे.